नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे HELPING GANESHमध्ये. Policebharti Big Update आपण आज बघणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. 2024ला सुद्धा मित्रांनो भरती प्रक्रिया ही होणार आहे. एक महत्त्वाची दोन मोठे अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघू. पहिली अपडेट आहे की 2024ला सुद्धा भरती होणार आहे आणि दुसरी महत्त्वाची अपडेट अशी की वयवाढ पण मिळणार आहे. जी काही आगामी पोलीस भरती होणार आहे त्याच्यामध्ये वयवाढसुद्धा दिली जाणार आहे. दोन नवीन परिपत्रक आलेले आहेत तर मित्रांनो, एक नवीन परिपत्रक, दोन अपडेटमध्ये घेऊन आलो आहे आपण. आणि जो काही संघर्ष होता आपला 8-10 महिन्यापासून की वयवाढ एक संधी, ती शेवटी सफल झालेली मित्रांनो. आणि कशा पद्धतीनं सरकारने लेखी स्वरूपात ही माहिती दिलेली आहे. तर बघा, आज सुषमाताई अंधारे शिवसेनाच्या प्रवक्त्या त्या आज मित्रांनो ज्या नेत्या उपनेत्या प्रवक्त्या आहेत त्यांनी एक उपोषणसुद्धा चालू केलं होतं कालपासनं आणि आज ते उपोषणाची सांगता झाली एक लेटरच्या रूपामध्ये. तर लेटर बघूया चला स्क्रीनवर. मित्रांनो, समोर जाण्यापूर्वी सांगेल की ह्या वर्षी सध्या तुम्ही जर अभ्यास करत असाल, आता भरती देत असाल आणि 7 तारखेचा पेपर आहे, त्याच्यानंतर बाकीसुद्धा पेपर होणार आहे. त्याकरता परीक्षेला जाता जाता कमी वेळात परीक्षाभिमुख उजळणीसाठी स्पेशल पोलीस भरती 25,000 प्लस जम्बो PYQ म्हणजेच प्रिव्हियस इयर क्वेश्चन, याच्यामध्ये 2004 ते 2023मध्ये जेवढे काही पेपर झाले त्यांचे क्वेश्चन मित्रांनो वन लायनर स्वरूपात तुम्हाला मिळणार आहे. ते सुद्धा मराठी प्लस सामान्य ज्ञान म्हणजे GKचे टॉपिक वाईज वन लायनर प्रश्नसंचाचा हा एक खास अशा प्रकारचं पुस्तक मित्रांनो तुम्हाला घेऊन आलो आहे. त्याच्यामध्ये झटकन रिव्हिजन, पटकन गर्दीतून वरती जाण्याचा यशोमार्ग असणार आहे. GK plus मराठीचे 50 गुणांपैकी 45 प्लस गुणांची तयारी या एका छोट्या पुस्तकातून होणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो निश्चित हे पुस्तकाची तुम्ही एकदा अनुभव घ्या. तर चला मित्रांनो, हेच ते परिपत्रक आज आलंय. महाराष्ट्र शासन अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके यांचं कार्यालय, महाराष्ट्र राज्य पोलीस मुख्यालय, शहीद भगतसिंग मार्ग, कुलाबा, मुंबई. दिनांक बघू शकता मित्रांनो 5/7/2024. आजचं हे परिपत्रक काय देण्यात आलं परिपत्रकामध्ये समजून घेऊया. जो काही शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग क्रमांक जो काही ह्या क्रमांकाचा शासन निर्णय निघाला होता दिनांक 3/3/2023 अन्वये, त्याच्यामध्ये शासन सेवेत सरळ सेवेने नियुक्तीसाठीच्या कमाल वयोमर्यादेत दिनांक 31/12/2023 पर्यंत शिथिलता देण्यात आली होती. तर जो काय आपला GR होता मित्रांनो, की ते GR आपलं म्हणणं होतं की तो GRची जी मुदत आहे ती 31/12ला संपली होती, ती वाढवायची आहे. तर सन 2022-23 या वर्षातील पोलीस शिपाई संवर्गातील रिक्त असलेली पदे भरण्याबाबतची भरतीबाबतची कारवाई पूर्ण झालेली आहे. त्यामुळे सदर भरतीमध्ये ज्या उमेदवारांची वय वाढलेली आहे अशा उमेदवारांना सामावून घेता येणार नाही. तर त्यांनी सांगितलं होतं की 2023ची आता जी काही भरती प्रक्रिया आहे आपली सुरू 2022-23 या रिक्त पदांची, त्याच्यामध्ये आता ही तर वयवाढ देण्यात येणार नाही. परंतु पुढच्या भरतीमध्ये काय सांगितलं समोर, की सन 2024 या वर्षातील रिक्त असलेली पदे भरण्याकरिता पोलीस भरती प्रक्रिया राबवण्यात येईल. त्यावेळी सन 2023मधील ज्या उमेदवारांची वयोमर्यादा ओलांडली आहे अशा उमेदवारांना सन 2024च्या रिक्त पदांच्या पोलीस भरती प्रक्रियेमध्ये सामावून घेण्याबाबत शासन स्तरावर प्रस्ताव पाठवून त्यांना सदर पोलीस भरती प्रक्रियेत सामावून घेण्याबाबत आवश्यक ती कारवाई करण्यात येईल. अशा प्रकारची मित्रांनो ही ग्वाही आपल्याला विशेष पोलीस महानिरीक्षक प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य मुंबई यांनी लेखी आश्वासन दिलेलं आहे मित्रांनो. त्याच्यामुळे याच्यावर आपला भरोसा बसलेला आहे, लेखी आश्वासन आहे. आणि निश्चित मित्रांनो ज्यांचं वय यावर्षी संपलं होतं तर कोणाचं वय बसेल मित्रांनो, तर 2023चा जो GR होता त्या GRनुसार ज्यांचं वय बसत होतं ते सर्वांची वय बसणार आहे. म्हणजे जवळपास 1988च्या समोर ज्यांची जन्मतारीख आहे हे सर्वजण बसणार आहे, ते सर्वांनी तयारी करायची आहे मित्रांनो. 1988च्या नंतर जेवढे काही विद्यार्थी असेल सर्वांचं वय बसणार आहे, त्याच्यामुळे काळजी करण्याचं काही कारण नाही आहे. तुमचं वय जरी ह्यावर्षी हुकलं असेल तयारी करत राहा आणि पुढचे जे काही 9000 पदे अंदाजित आहेत त्याच्यामध्ये तुमचा नंबर लावायचा असेल तर आतापासून मेहनत घेत राहा. भलेही भरती कधीही पडो, 24मध्ये पडो का 25मध्ये पडो, पण तुमचं वय त्यावेळेस बसेल. त्याच्यामुळे निश्चिंत राहा आणि अभ्यास करत राहा. धन्यवाद मित्रांनो.